आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
व्हिक्टीमवरही दबाव टाकण्यात आला की कोर्टात समक्ष हजर राहून तारीख घे म्हणून. वारंवार कोणतंही लेखी पत्र न देता व्हिक्टीमला पोलीस स्टेशनमध्ये बोलवलं जातं. स्वारगेट बलात्कार प्रकरणात आज आरोपीने दाखल केलेल्या जामीन अर्जावर सुनावणी होती. खरं तर आरोपीला जामीन मिळू नये म्हणून वकिलांच्या मदतीने युक्तिवाद करण्याची जबाबदारी ही सरकारची आणि पोलिसांची होती. पण सरकारच्या वकिलांना पुण्याच्या कोर्टामध्ये येण्यासाठी वेळ नसल्यामुळे व्हिक्टीमच्या वकिलांना पुढे करून तारीख घेण्याचा आग्रह आज करण्यात आला. एवढंच नाही तर व्हिक्टीमवरही दबाव टाकण्यात आला की कोर्टात समक्ष हजर राहून तारीख घे म्हणून. खरं तर या केसमध्ये इन्व्हेस्टिगेशन झालेलं आहे, चार्जशीट फाईल झालेली आहे. एवढंच नव्हे तर व्हिक्टीमचा जबाबसुद्धा नोंदवण्यात आलेला आहे. परंतु वारंवार कोणतंही लेखी पत्र न देता व्हिक्टीमला पोलीस स्टेशनमध्ये बोलवलं जातं. कोणतंही कारण न सांगता तिला सतत पोलीस स्टेशनमध्ये बोलवण्यात येतं. आता लेखी पत्र न देता व्हिक्टीमला पोलीस स्टेशनला बोलवणे चालणार नाही याची नोंद पोलिसांनी घेतली पाहिजे, अन्यथा आम्हाला कायदेशीर तक्रार त्यांच्या विरोधात करावी लागेल. एवढंच नव्हे तर सरकारी वकिलांनी कायद्यानुसार ठरलेल्या कालावधीत बलात्काराच्या केसेसचं कामकाज पूर्ण करून संपवलं पाहिजे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.